नमस्कार मित्रांनो मी पंडित रेखा गोसावी आज पुन्हा एकदा तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते आज आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहोत नोटांमध्ये काय वस्तू ठेवायची आहे किंवा नेहमी कुठल्या हाताने आपल्याला पैसा द्यायचा आहे म्हणजे पैशाचा प्रवाह तुमच्याकडे नेहमी वाहत राहील बहुतांश श्रीमंत लोक याचा उपयोग आपल्या घरामध्ये करतात तर नक्की आपण पुढील व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत मी पंडित रेखा गोसावी आपल्यासाठी असेच नवनवीन माहितीदार व्हिडिओ घेऊन येत आहे तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि ही माहिती तुम्हाला आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की पाठवा तर आपण बघूया पुढे या व्हिडिओमध्ये माहिती रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो नोटांमध्ये ठेवा ही एक वस्तू नोटा वाढत जाते मित्रांनो तंत्र मंत्रशास्त्रातील एक असा प्रयोग अचूक उपाय की जो आपल्याला धन वैभव आणि पैशामध्ये प्रचंड वाढ करतो असा उपाय आज आपण पाहणार आहोत खर तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत ज्या लक्ष्मी स्वतःकडे आकर्षित करतात या वस्तूंचा जर योग्य वापर केला तर मित्रांनो आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने वाढत राहते तिच्यात कमतरता कधीच होत नाही मित्रांनो आज ज्या वस्तूबद्दल आपण माहिती घेणार आहोत ही वस्तू प्रामुख्याने लक्ष्मीप्रधान आहे तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो तुम्ही नोकरी करत असाल तुमचा उद्योगधंदा असेल व्यवसाय असेल अगदी कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल तर मित्रांनो त्या क्षेत्रातून पैशाची धनाची प्राप्ती होऊ लागते या वस्तूचा वापर नक्की कसा करावा मित्रांनो खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात या वस्तूचा सर्रास वापर केला जातो आणि म्हणूनच कदाचित की काय या श्रीमंतांच्या घराला पैसा कधीच आटत नाही कितीही मोठे संकट येऊ द्या त्यांचा उद्योगधंदा कितीही तोट्यात जाऊ द्या पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी घेतात कदाचित त्याचं कारण याच वस्तूचा जास्त जास्त वापर असेल मित्रांनो ही वस्तू आपण आपल्या किचनमध्येही ठेवू शकतो किंवा आपलं ज्या ठिकाणी आपली संपत्ती ठेवतात सोनं नाणं ठेवतात पैसा ठेवतो नोटांचे बंडल ठेवतात त्या ठिकाणी सुद्धा या वस्तूला आपण ठेवू शकतो ज्यांना शक्य आहे त्यांच्याकरता एक छोटासा उपाय अत्यंत प्रभावशाली आणि ज्यांना हा उपाय करणे शक्य नाही त्यांच्याकरता यापेक्षाही सरळ साधे उपाय मात्र प्रभावशाली आज आपण पाहणार आहोत पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट मध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा श्री स्वामी समर्थ ही नक्की लिहा सुरुवात करूया चांदीच्या डब्बी पासून मित्रांनो काही हजार चांदीची डब्बी अगदी छोटीशी चांदीची डब्बी आपण नक्की खरेदी करा आणि या चांदीच्या डब्बी मध्ये आता सर्वांना प्रश्न पडतो चांदीच का चांदी सोडून चालणार नाही का कारण चांदी हा धातू शुकर आहे शुक्र मजबूत करणारा आहे आणि म्हणून चांदीची छोटीशी डब्बी आणि तिच्यामध्ये फक्त पाच मगजबिया हो मगजबी कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात ही माला दुकाना मगजबी सहज मिळून जाते मित्रांनो ही मगजबी आपल्या कुंडलीतील शुक्र मजबूत बनवते अशा पाच किंवा सात मगजबिया आपण चांदीच्या डब्बीमध्ये ठेवायच्या आहेत त्यावरती थोडेसे हळद कुंकू टाकायचे आहे आणि त्यानंतर धूप लावून ओवाळून घ्यायचे आहे आणि ही चांदीची डब्बी आपण आपल्या तिजोरीत ठेवा पैशाच्या ठिकाणी ठेवा ही डब्बी अगदी मनोभावे ठेवा ठेवण्यापूर्वी आपण एखादं लाल किंवा हिरव्या रंगाचं कापड आवश्यक अंतरा मित्रांनो सातत्याने पैसा वाढत जातो तिजोरी कधीच खाली होत नाही रिकामी होत नाही अनुभव घेऊन बघा आता अनेक जण म्हणतील की चांदीची डबी खरेदी दि करणे आम्हाला शक्य होत नाही मित्रांनो अशावेळी आपण एक लाल रंगाची नोट वीस रुपयाची नोट लाल रंगाची असते किंवा लाल रंगाचे नोट नसेल तर कोणत्याही नोटेवरती आपण थोडे कुंकू टाकावे आणि त्यानंतर त्या नोटेस पाच किंवा सात मगजबिया आपण ठेवायच्या आहेत आणि त्याची गुंडाळी करायची आहे नोट गुंडाळीची आणि एका लाल रंगाच्या धाग्याने ती व्यवस्थित बांधा आणि अशी नोट आपण आपल्या पॉकेटमध्ये पर्समध्ये ठेवू शकता किंवा आपल्या तिजोरीत कॅश बॉक्समध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवा मित्रांनो ही मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील तुमची तिजोरी तुमचं पॉकेट कधीच रिकाम राहणार नाही अजून एक छोटा उपाय ज्या चरणी नोटा आहेत अगदी पाच रुपये दहा रुपये वीस रुपये पन्नास रुपये जितक्या काही चरणी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गड्डी बनवा अगदी छोटीशी पाच दहा वीस पन्नास शंभर दोनशे पाचशे अशा नोटा एकत्र करा एक एक नोट घ्या आणि त्या प्रत्येक नोटेवरती या मगच बियांची पावडर करायची आणि ही पावडर त्या नोटांवरती नोटा थोडी थोडी टाका आणि त्यानंतर त्याची गड्डी बनवून या नोटा आपण आपल्या पॉकेटमध्ये पर्समध्ये ठेवा आणि त्या कधीच खर्च करू नका मित्रांनो मग मगज बीचा स्पर्श झालेल्या या नोटा जोपर्यंत तुमच्या पॉकेटमध्ये आहेत त्या तुमच्या पॉकेटमध्ये सातत्याने पैसा खेचला जाईल नोटा खेचल्या जातील अत्यंत साधा सोपा उपाय आहे आपण स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मीप्रधान बनण्यासाठी शुक्र मजबूत बनवण्यासाठी एक छोटासा उपाय करू शकता आपल्या खाण्यापिण्यामध्ये या मगजबियाचा वापर करायला सुरुवात करा विशेष करून घरातील जी कमावती व्यक्ती असेल स्त्री किंवा पुरुष असेल जी व्यक्ती घरात पैसा कमवून आणते जी लक्ष्मीला घरात आणते त्या व्यक्तीला आहारामध्ये म्हणजे त्या व्यक्तीच्या आहारामध्ये खाण्यापिण्यामध्ये एक छोटासा बदल जर आपण केला तर शुक्र मजबूत बनतो भाग्य मजबूत बनते चमकत राहते आणि प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ लागते त्यामुळे आपली बुद्धी आपलं मन अशा प्रकारे बदलतं की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारच्या निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यात होत असतो महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचन मधून संपून देऊ नका सातत्याने आपल्या किचन मध्ये मगजबी असायलाच हवी जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल माता अन्नपूर्णेची कृपा परसेलच मात्र लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरात स्थायी वास करेन आपण पाहिलं असेलच अनेक प्रकारची मिठाई असते त्याला मिठाईला मगजबिया लावतात मगज बी लाडू मध्ये सुद्धा लावतात मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवा जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल नकारात्मक ऊर्जा असेल तर मात्र या मगज बियेचा प्रभाव फार कमी होऊ लागतो आणि म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करा तसेच या मगज बिया आपण आपल्या किचन मध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा प्रयत्न करा माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर बरसत राहील आता पाहूया आपण पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावे जेणेकरून आपल्याकडे पैसा हा येतच राहील पैसा घेताना ते नेहमी या हाताने घ्या जीवनामध्ये पैसा कधीच कमी पडणार नाही उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होईल मित्रांनो प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे आपल्याकडे भरपूर पैसा असावा लक्ष्मीची कृपा वरसावी घराची आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी मात्र तुम्ही त्यासाठी लक्ष्मीप्राप्तीच्या काही नियमांचे पालन करत आहात काही नियम असे नियम जे आपल्याला धनामध्ये म्हणजेच आपल्या पैशामध्ये सातत्याने वाढ करतील मग तुम्ही असे नियम पाळतात का त्यातील काही नियम पाहू त्यातील पहिला नियम सकाळी जो आपण पहिला व्यवहार कराल म्हणजे व्यवहार जो एखाद्याला आपण पैसे देणे किंवा त्याच्याकडनं पैसे घेणे तर या व्यवहारामध्ये स्वतःच्या खिशातून कोणत्याही प्रकारचा कॉईन म्हणजे एक रुपयाचा असेल दोन रुपये असेल पाच रुपये किंवा दहा रुपयाचा असेल कोणत्याही प्रकारचा कॉईन पहिल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका ज्या ज्या वेळेस आपण अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च करतो त्यावेळेस आपल्या पैशामध्ये घट नक्की होते म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो याचा या गोष्टींवर विश्वास नाही म्हणजे ज्यांचा या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः करून पहा अनुभव घेऊन बघा दुसरा नियम दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एखादा तरी कोणता ना कोणता कॉइन अवश्य ठेवत चला आणि हा कॉईन संपूर्ण दिवसभर आपल्याच खिशात राहील तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या मित्रांनो हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही विनाकारण जे खर्च होतात त्यापासून हा उपाय आपला बचाव करतो आणि पैशामध्ये वाढसुद्धा करतो अगदी याच प्रकारे म्हणजे याच प्रकारे एक अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत जर आपण या नियमांचे पालन करू लागलात तर काही दिवसातच आपल्याला दिसेल आपल्या पैशामध्ये वृद्धी होत आहे पैशामध्ये वाढ होत आहे मित्रांनो आपल्या शरीराच्या दोन बाजू असतात उजवी बाजू आणि डावी बाजू आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही हातांनी पैशाचे व्यवहार आपण करत असतो देवाणघेवाण करत असतो हिंदू धर्मशास्त्रात आपण शिवपार्वती पहा शिव शक्ती पहा शिव भगवान शिवशंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूस आहे उजवी बाजू ही मजबूत मानली जाते कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने समान सामना करणारी ही बाजू असते या उडट जी डावी बाजू असते ज्या बाजूला माता पार्वती आहे प्रत्येक शक्ती स्वरूप आहे ही बाजू सर्जनशील म्हणजेच नवनिर्मितीची बाजू मानली जाते या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते त्यामध्ये प्रचंड वाढ आणि घटवताही येते म्हणजे वाढ घडवता येते अगदी याच नियमांचा वापर तंत्र मंत्र शास्त्रामध्ये केलेला दिसून येतो मित्रांनो आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल हे पैसे देताना ती नोट दुमडायला विसरू नका त्या नोटेची घडी करायची आहे ती नेहमी आपण उजव्या हाताने द्या शास्त्र मानतो की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे हे निष्फळ गोष्टी खर्च न होत होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता गुंतवणूक करता मात्र हा पैसा जर वाया जात असेल त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा नेहमी पैसे देताना आपण उजव्या हातानेच द्यायचे आहे आणखीन एक गोष्ट नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या सरळ सरळ नोटा देऊ नका नोटांच्या दोन बाजू असतात ज्याकडा असतात त्या दुमडून द्याव्या आणि धुमडलेल्या धुमडल्यानंतर नोटा दोन्ही बाजूने जिथे एकत्र येतात त्या दोन्ही बाजू आपल्या दिशेला असतील याची मात्र काळजी घ्या नोटांची दोन्ही बाजू एकत्र केल्यानंतर ती बाजू नेहमी आपल्याकडे राहील अशा प्रकारे पैसा आपण द्यायचा असतो मित्रांनो लक्ष्मी म्हणजेच पैसा यातून सातत्याने एक ऊर्जा प्रवाह प्रवाहित होत असतो आणि हा प्रवाह जर सातत्याने आपल्या दिशेला येत असेल तर पैसा कधीच वाया जात नाही त्यामध्ये वाढ होत राहते आता अनेक जण म्हणतील की आम्ही सुटकेसमध्ये पैसे ठेव देतो एखाद्या पिशवीमध्ये देतो तर अशा वेळी काय करावे तर मित्रांनो अशा वेळी त्या सुटकेसचे जे तोंड आहे ते उघड उगड़, उघडतं तो तोंड तुमच्या दिशेला असेल किंवा जी पिशवी आहे त्याचे तोंड तुमच्याकडे राहील याची काळजी घेऊन पैसे द्यायचे हे पैसे कधीच वाया जात नाही हे पैसे परतून हजारपटीने आपल्याच लाच लाभ देतात आणि पैसे घेताना काय करावे तर पैसे घेताना ते नेहमी जी आपली सर्जनशील बाजू आहे नवनिर्मितीची बाजू आहे अशा डाब्या हाताने आपण पैसे घेत चला आणि पैसे घेताना नेहमी आपल्या मनामध्ये अशी भावना असावी ते पैसे आपण सर्जनशील बाजूने घेत आहोत आणि या पैशामध्ये दिनदुग्णे रात प्रग प्रगती होणार आहे या पैशांचा वापर करून आपण अजून धनवान आणि श्रीमंत बनणार आहोत नेहमी मजबूत हाताने पैसे घ्यायचे आहेत आणि घेताना ते नेहमी सर्जनशील बाजूने म्हणजेच डाव्या हाताने घ्यायचे आहेत माता लक्ष्मीची नक्कीच तुमच्यावरती कृपा वरसे हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी ही माहिती आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा लाईक करा सबस्क्राईब करा थँक्यू फॉर वॉचिंग श्री स्वामी समर्थ माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती नक्की राहावा अशी मी माता लक्ष्मीला प्रार्थना करते नमस्कार धन्यवाद